मस्तपैकी झोडलंय, डायरेक्ट घरीच गेलेलं बरं, नंतर सिलेंडर द्यायला लावतील गल्ली गल्लीत.
Feels right with you. I'm heavy breathing. Feels like I'm lucid dreaming.
येताना पण इथं फुल गर्दी होती आणि आता पण गर्दी आहे. तर देवळाचा मला वाटतं उत्सव चालू असेल.
This time I can't be speeding. I'm taking it slow, but I just want more. I'm taking it slow.
तर मंडळी, अ, bhasma aarti, त्याच्यानंतर, अ, दर्शन कधी घ्यायचं, किती वाजता जायचं, किती वाजता लाईनीत उभं राहायचं आणि कुठून जायचं, एंट्रन्स कसं आहे काय, ते मी सगळं तुम्हाला, अ, या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर, अ, लास्टपर्यंत व्हिडिओ बघा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर, अ, निघूया आपण लगेच. ओके म्हणजे ऑल सेट. गाडी इथेच खाली पार्किंगला लावलेली. हा सगळं वायर वगैरे, सगळं चार्जर काहीही पॉकेटमध्ये ठेवलेलं नाही आहे. तर आता निघतोय सीधा मुंबई. जर खूपच लेट होत असेल तर आपण मध्येच हॉल्ट घेऊ कुठेतरी आज वन नाईटसाठी, आणि उद्या जे आहे ते आपलं राईड कंटिन्यू करू. आत्ता हँडग्लोव्ज वगैरे काही घालत नाही आहे, जस्ट इथे अडकवून ठेवलेत कारण सिटी आहे त्यामुळे. हो चला, जय श्री महाकाल, महादेव महादेव. तर मंडळी मुंबईची राईड आता स्टार्ट केली आपण. सो जेवढं होतंय तेवढं बघूया किती कवर करू शकतोय, कारण आत्ता वाजलेत सव्वा दहा, दहा वाजून पंधरा मिनटं. बघू जेवढं जाता येतंय तेवढं जाऊ. चलो. तर इकडनं इंदोर जे आहे ते फॉर्टी फाय किलोमीटर दाखवत आहे, फॉर्टी फाय फिफ्टी किलोमीटर दाखवत आहे. तर पहिले इंदोरला जायचं आहे आपल्याला आणि मग इंदोरवरनं नाशिक रोड म्हणजे धुळे, नाशिक, त्यानंतर असंच पुढे आपल्याला जायचं आहे मुंबईला. हो, तर काल मला हेच एंट्री गेट दाखवायचं होतं, पण लाईटच्या प्रकाशात खूप छान दिसत होतं, पण कॅमेरा लेट चालू झाला त्यामुळे दाखवता नाही आलं.
आज सनलाईटमध्ये कसं दिसतंय? सो मंडळी मला नक्की सांगा कमेंट करून दर्शन वगैरे आणि ड्रोन शॉट, त्यानंतर सगळंच दर्शन जे आहे ओव्हरऑल कसं वाटलं आहे मला नक्की कळवा. तर मंडळी जर तुम्ही फर्स्ट टाईम इकडे उज्जैनला येत असाल बाय रोड किंवा बाय train, तर कसं यायचं, कोणती train पकडायची आणि रोड कसा आहे हे पण मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका, नाहीतर तुमची जी माहिती आहे इम्पॉर्टंट जी काही आहे ते तुमचं मिस होणार. त्यामुळे Okay, Indore forty five kilometre. चलो तर मंडळी आत्ता मी थोडासा एक रस्ता चुकलो, तर हे सिलेंडरवाले जे आहेत ते मला म्हणले की अहो काय टेन्शन नाही, आम्ही दाखवतो तुम्हाला रोड, चला. फक्त एवढंच, नंतर सिलेंडर द्यायला नाही सांगितलं पाहिजे, नाही तर सिलेंडर उतरव, हे कर ते कर असं लागेल कामाला. <laughs> तर इथे पुढे जाऊन थांबू आपण, येतील मागण्या, नंतर सिलेंडर द्यायला लावतील गल्ली गल्लीत. तर फायनली हा रोड आला आहे मोठा. आता हा कंटिन्यू आपल्याला मुंबईपर्यंत आहे, नॅशनल हायवे फिफ्टी टू. चला, khadde जोरदार आहेत पण हे बघा, आता तर पूर्ण गाडी पाण्यात होती. महाराष्ट्र बॉर्डर एंटर करतोय आता परत. Welcome to Maharashtra.
आता इथून धुळे जे आहे ते एकशे चाळीस किलोमीटर आहे. तर आता मला लागली भूक, तर आता आपण जेवायला थांबणार आहे, कारण वाजले दोन, आपण निघालेलो दहाला. Thank you, धन्यवाद, thank you thank you. तर आता आपल्याला पाऊस लागायला सुरुवात होणार आहे, कारण आपण महाराष्ट्रात एंटर केलं आहे, त्यामुळे पाऊस आपलं स्वागतासाठी उभा आहे समोर. बघूया आपण जाईपर्यंत तिथे जर नसेल तर देव पावला. तर समोरच्या ट्रकमध्ये बकऱ्या आहेत सगळ्या, मेंढ्या मेंढ्या. आता आवाज दिला तर ती बाहेर येऊन बघायला लागली. <laughs>
तर आत्ता मंडळी व्हिडिओ म्यूट केला आहे, नाहीतर कॉपीराईटचा चान्सेस भरपूर आहेत. तर डी जे वगैरे लागला आहे, त्यामुळे कॉपीराईट येऊ शकतं. तर ही जी साडी आहे ही नर्मदा नदीला नेसवली जाते आणि एका पिक्चरमध्ये दाखवलं आहे, ते चुकीचं दाखवलं आहे धनुष्यबाणाच्या थ्रू, पण हे जी साडी नेसवतात ही इथे समोर जी दिसते बोट, त्या बोटीने अर्धा किलोमीटर ही नदीला साडी नेसवली जाते.
मस्तपैकी पावसात भिजलो आणि गाडी पण भिजली.
तर मंडळी उज्जैनला कसे यायचे, तर उज्जैनला तुम्ही by road, by air, by train ने सुद्धा येऊ शकता. मुंबई टू उज्जैन जर तुम्हाला यायचं असेल तर ते बाय रोड साडेसहाशे किलोमीटर आहे. नाशिक, धुळे या मार्गे सुद्धा तुम्ही इकडे येऊ शकता. तर मी कसं आलो तर मुंबई, शहापूर, नाशिक, धुळे, इंदोर आणि मग उज्जैन असा मी आलेलो आहे. हा माझा ट्रॅक आहे. आणि जर तुम्हाला ट्रेननी यायचं असेल तर स्क्रीनवर ज्या train दिसत आहेत ट्रेननी सुद्धा तुम्ही इकडे येऊ शकता. आणि स्टेशनपासून उज्जैन रेल्वे स्टेशन जे आहे ते हार्डली थ्री किलोमीटरच्या डिस्टन्समध्ये आहे. आणि जर तुम्हाला बाय एअर यायचं असेल तर नॉर्मल फ्लाईट्स इकडे येत असतात. तर तुम्ही इंदोरला तुम्हाला फक्त उतरायला लागेल. इंदोर इंदोर एअरपोर्टला उतरून तुम्ही उज्जैनला टॅक्सी किंवा बसने सुद्धा इकडे येऊ शकता. तर तुम्ही जर फर्स्ट टाइम येत असाल तर तुम्हाला हे खूप उपयोगी होईल.
येताना पण इथं फुल गर्दी होती आणि आता पण गर्दी आहे. या देवळाचा मला वाटतं उत्सव चालू असेल.
आणि तुमच्यापैकी आधी कोण कोण आलेलं आहे त्यांनी पण मला एकदा कमेंटमध्ये सांगा की कोण कोण इकडे येऊन गेलंय माझ्या आधी.
धुळे एटी टू. मी म्हणलेलं दोन वाजता थांबायचं जेवायला, पण मला असं चांगला असं अजून ढाबा भेटत नाहीये, ढाबा किंवा हॉटेल वगैरे असं. आणि आता अडीच वाजले, बघू आता जर चहावाला भेटला तर चहा पियेन, मोकळा होईन. तसं जेव्हा पण मी टूरवर असतो किंवा जेव्हा पण मी बाहेर असतो तर मी खाणं अवॉइड करतो, पण खावं तर लागणारच. खाऊया, बघू कुठे चांगलं मिळालं तर खाऊ. पाटील काकांकडे तीन गाड्या लागलेल्या दिसतात, चार गाड्या लागलेल्या दिसतात आणि इकडे यांच्याच गाड्या लागलेल्या दिसतात. तर मंडळी आपलं जेवण आता झालंय आणि तीन वीस झालेत. तर आता निघतोय आपण मुंबईसाठी. चलो. तर मंडळी आता मी चणा मसाला आणि पोळी मस्तपैकी झोडलंय, म्हणजे खाल्लंय मस्त. टमी खुश, मी पण खुश. आणि आता नॉनस्टॉप आपण जायचंय मुंबईला आणि आता वाजले तीन वीस. बघू एक पाच सव्वा पाच किंवा सहापर्यंत जिथे वेळ भेटेल, जिथे असेल आपण तिथे एक चहाचा हॉल्ट घ्यायचा आहे फक्त आणि नंतर डायरेक्ट घरी. कारण मी विचार केलेला नाशिकला वगैरे किंवा कुठेतरी असं थांबायचं, पण आता नको वाटतंय, डायरेक्ट घरीच गेलेलं बरं. सो घरीच जाऊ, चलो. तर पुन्हा एकदा टँक फुल झालेली आहे आणि आता मुंबई इथून चारशे तीस किलोमीटर काहीतरी होतं, मी मगाशी बघितलं, पण चारशे काहीतरी होतं.
Three hours later.
तर मंडळी आत्ता जस्ट चहा पिला आणि निघतोय पुढे, कारण आत्ता वाजलेत जवळपास सहा. तर नाशिकला पोचायला अजून मला थोडा वेळ लागेल. जस्ट आत्ता हँडग्लोव्ज काढलेत, कारण मध्ये पाऊस आला तेव्हा थोडेसे भिजले. तर चलो, तर अशा प्रकारे नाशिक सोडून आपण पुढे आलोय. हा, आता इथे दोन मिनटं थांबून हेडलाईटवर जो चिखल उडालाय तो साफ करायचा आहे. बहुतेक हा कसारा घाट आहे, म्हणजे मला नक्की नाही माहिती, पण कसारा घाट सुद्धा असाच आहे. फक्त एवढंच की लाईट नाही आहेत, तर लाईट पाहिजे होते. घाटामध्ये चारही इंडिकेटर मी ऑन ठेवतो. ॲक्च्युली सगळेच रायडर ऑन ठेवतात, पण ज्यांना काही माहीत नसतं ते पूर्ण जर्नी ऑन ठेवतात. काय मिळतं माहीत नाही. तर आता गुगल काका मला रोड दाखवत आहेत. आता हा कुठचा तरी खदावली रोड काहीतरी दाखवलाय, I don't know. आणि इकडनं काहीतरी तीस किलोमीटर बदलापूर आहे.
कटलेलो. तर आता चाललोय, चलो.
तर मंडळी, आपली उज्जैनची जी राईड आहे ती एकही विघ्न न येता आपली ही जी उज्जैनची राईड आहे ती सक्सेसफुल झालेली आहे आणि मी थोड्याच वेळात घरी पोहोचणार आहे. तर भेटू आपण एक अशाच नवीन सिरीजमध्ये. तोपर्यंत बघत राहा आपला channel road trips with Neel. So good night, sweet dream, take care, bye bye.